कालच काँग्रेस पक्षाचे नेते आणि माझे सहकारी माझे बंधू चौधरी दुसरे माझे सहकारी नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष उल्ला खान एम आय एम चे अध्यक्ष अबुबाई यांच्यासह अनेक सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आजही आमच्या भगिनी ताई करता ताई गोरे ताई त्याबरोबर गिरीश महाजन मामडे गिरीश महाजन पण येतील पण गिरीश मामडे जिंके या सर्व मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वांना सन्मानाची कारण एक कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित यापूर्वी काम केलेलं आहे आणि भविष्यात देखील एक कुटुंब म्हणून आम्ही निश्चितपणाने काम करणार आहोत मला घर बदलावं लागल्यामुळं काही मंडळी अडचणीत होती त्याच्यामुळे मी विनंती केल्यामुळे मी ज्या घरात गेलो त्या घरात सगळी मंडळी आली त्याबद्दल मला निश्चितपणा आनंद आहे दोन दिवस हे पक्षाचे काही प्रोसिजर असते त्याच्यामुळे पक्षाने नांदेड जिल्ह्यामधल्या पाच नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवारांना मान्यता दिली होती ती पाच उमेदवार आम्ही काल जाहीर केले कारण नांदेड मध्ये 12 नगरपालिका आणि एक नगरपंचायत ची निवडणूक आहे उर्वरित नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार पक्षाचे अध्यक्ष आमची जी काही प्रोसेस आहे त्या पद्धतीने जाहीर होते निवडणूक कार्यक्रम असं काही नाहीये माझ्याकडे नवीन कोण आले मन्नान चौधरी ते माझ्याकडे नवीन आहेत का पूर्ण कंदारलान तालुक्याला इतिहास माहिती आहे शरद पवार पक्षात आणखी घेतलेलं नाही पण घ्यायचा विचार झाला तरी शरद कोणाचे होते शरद मागच्या कोण निवडून आणलं त्याच्यामुळं माझ्याकडे येणारे जवळपास सगळीच मंडळी हे माझ्या सोबत काम केलेले एखाद्या वेळेस घरामध्ये तुम्हाला अनुभव आहे कंदार लोह्यामध्ये काय झालं भावा भावाचे बहिणी बहिणीचे भांडण राहतात असं एखाद्या घर मोठं झालं की कोणी बाजूला गेला असेल पण एकत्र आम्ही सांगितले नंतर त्यांनी प्रवेश केला आता मी आमच्या औरातकर असतील गीते ताई असतील यांनी माझ्यासोबत अतिशय एका सख्या भावाप्रमाणे माझ्यावर प्रेम केलं मी त्यांना फक्त सांगितलं ताई माझ्या सोबत यायचे एका मिनिटात त्यांनी होकार मन्नानबाईला मी अगोदर निरोप केला तर त्यांनी सुद्धा सांगितलं आम्ही प्रवेश याचा अर्थ तो तोंडावर आहे असं म्हणता येत नाही पदाचे तुम्ही त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते का वगैरे स्वतंत्र भाईला विचारा परंतु भाई माझ्याकडे जेव्हा आले किंवा कुठलीही त्यांनी आठ घातलेली नाही त्यांनी एक सांगितलं की तुमच्या नेतृत्वातली नगरपालिका इथं विकास करायचा असेल तर निवडून आली पाहिजे या भावनेनं मी तुमच्या सोबत यायला तयार आहे पक्ष जो निर्णय काल आम्ही हिमायतनगरला एक मुस्लिम उमेदवार जाहीर केला कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा सेक्युलर विचारधारेचा पक्ष आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. जुना नवीन बात नवीन बात काहीच नाही एका कुटुंबातली बाजूला गेली होती सगळे एका कुटुंबात आले मी त्यांचा कुटुंब प्रमुख आहे आणि मी सांगितलेली गोष्ट त्यांना सगळ्यांना मान्य आहे. साहेब माझ्याकडे अनेक पर्याय आहेत. तुमचा पर्याय त्यांनी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचा सन्मान पूर्वीपासूनच आहे एक काळ असा हो होता की प्रताप पाटलाच्या नंतर कोण तन्मान चौधरी अशी चर्चा तालुक्यात होती सन्मान होता पण होते ना मी तुम्हाला उदाहरण दिले कालच्या विधानसभेच उदाहरण घ्या नाष्ट्रवादीमध्ये प्रवेश होता काल रात्री काँग्रेस पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला याकडे कसं पाहत लोकशाहीमध्ये कोण कुठे जावं हा त्यांचा प्रश्न आहे पण आता इथून तिकडे जाऊन पश्चाताप होऊन याची काळजी त्यांनी करावी नाराज व्हायचं नाही मी सर्वांना चर्चा करून सर्वांना विश्वासात घेऊन करत असतो आणि एखाद्या वेळेस माझ्या सहकार्यांना कोणाला ना विचारलं नाही तरी माझ्या सोबत असलेल्या कुठल्याही सहकार्याने मला आजपर्यंत आजपर्यंत दोन मला कधी असं म्हणणं नाही कि त्याला काळ घेतलं मी जिल्हाध्यक्षांना विचारून सांगतो कळेल